नमस्कार, सहर्ष स्वागत सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत आणि हे जे लाभार्थी नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत, तर याच नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात सगळ्यात मोठे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण जाणून घेणार आहोत. योजनेसाठी आता नवीन अकाउंट ओपन करावं लागणार आहे, तरच आणि तरच तुम्हाला हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. सरकारकडून सूचना आहेत, हप्ता मिळण्यासाठी बंधनकारक आहे अकाउंट ओपन करणं. नवीन अकाउंट काढल्याच्या नंतरच तुम्हाला आता पैसे जे आहेत ते सरकारकडून जमा होणार आहेत. खूप दिवस हा हप्ता लांबलेला आहे आणि कारण हेच होतं की अकाउंट ओपन केल्याशिवाय पैसे जमा होणार नाहीत. तर पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या नोव्हेंबर हप्त्यासंदर्भात कोणतं अकाउंट ओपन करायचं आहे, काय आहे, कधीपर्यंत हप्ता जमा होणार आहे, सरकारकडून नेमकी सूचना काय आलेली आहे, सर्व माहिती जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करून ठेवा, जेणेकरून या योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. त्या अगोदर पहा, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी या महिन्यामध्ये पहिल्यांदाच दोन शासन निर्णय जारी झालेले आहेत. जो पहिला शासन निर्णय आहे तो 30 तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि या 30 तारखेच्या शासन निर्णयानुसार लाभार्थ्यांना या ठिकाणी पहा निधी जो आहे तो वितरित करण्यासाठी रक्कम मंजूर झालेली होती. आणि पुन्हा एकदा नवीन शासन निर्णय, पुन्हा एकदा अशाच प्रकारचा नवीन शासन निर्णय पाहण्यास मिळाला आपल्याला आणि या शासन निर्णयामध्ये सेम माहिती आलेली आहे. पहा, सेम माहितीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की नोव्हेंबरच्या हप्त्याची निधी रक्कम वितरित करण्यासाठी जो निधी आहे तो मंजूर करून बँक अकाउंटमध्ये तो ट्रान्सफर करण्यात येत आहे. पुढील खात्यामध्ये इथं पाहू शकता, स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर इथपर्यंत तुम्ही माहिती जी आहे ती जाणून घेतलेली आहे. परंतु पहा, बरेच लाभार्थी आहेत जे कन्फ्यूज झालेले आहेत. नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात वेगवेगळी माहिती तुम्ही पाहत असता, वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही ऐकत असता, त्यामुळे साहजिकच गोंधळ होणं आणि मनामध्ये विविध शंका निर्माण होणं साहजिकच आहे. परंतु पहा लाभार्थ्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या ज्या अपडेट असतात शासनाकडून येणाऱ्या सर्व आपण पाहत असतो, त्यामध्ये कुठल्याही पद्धतीची फेक माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत नाही. फक्त जी माहिती शासनाकडून येते तीच माहिती आपण पाहत असतो. तर अशी एक आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आहे ती म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी सरकारकडून सूचना आहेत नवीन अकाउंट ओपन करण्यासंदर्भात.
नवीन अकाउंट ओपन केल्याच्या नंतरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. पहा, नवीन अकाउंट कुणाला ओपन करायचं आहे हेही आपण जाणून घेणार आहोत. पण नवीन अकाउंट ओपन करण्यामागचं कारण काय, नवीन अकाउंट का ओपन करायचं आहे, तर तुम्हाला माहीत आहे मागच्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यापासून लाभार्थ्यांना रक्कम वाढलेली आहे. दिव्यांग जे लाभार्थी आहेत त्या माझ्या दिव्यांग बांधवांना 2500 रुपये अनुदान वाढवून देण्यात येत आहे आणि काही लाभार्थ्यांना म्हणजे जे दिव्यांग सोडता इतर लाभार्थी आहेत त्यामध्ये श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये या ठिकाणी पहा जे वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थी आहेत, विधवा महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी जो शासनाने 1500चा जो हप्ता आहे तो ठरलेला आहे आणि हा हप्ता जो वितरित करण्यात येतो त्या संदर्भातली माहिती पहा. या अगोदर जेव्हा जेव्हा अनुदान वाढलं त्यावेळेस तुम्हाला माहीत आहे सरसकट अनुदान वाढलेलं आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये आत्तापर्यंत 5 प्रकारचे जे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना एकूण 1500 रुपये एवढी रक्कम सरसकट सर्वांना समान न्यायाप्रमाणे मिळत होती. परंतु ऑक्टोबर महिन्यापासून दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 आणि इतर लाभार्थ्यांना 1500 अशा पद्धतीने डिवायडेशन जे आहे ते झालेलं आहे आणि याच कारणामुळे आता नवीन अकाउंट ओपन करावं लागत आहे. सरकारकडून सूचना आहेत नवीन अकाउंट ओपन करण्याच्या. त्याचबरोबर मागच्या महिन्यामध्ये 1500 आलेले होते आणि ते दिव्यांग आहेत, त्यांचे 1000 रुपये ज्यांचे बाकी होते म्हणजेच या महिन्यामध्ये 3500 मिळणे ज्यांना मिळणार आहेत त्या संदर्भात पहा, म्हणजे या महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांना 2500 मिळतील, काही लाभार्थ्यांना 3500 आणि काही लाभार्थ्यांना 1500. तर या सर्व प्रोसेसमुळं नवीन अकाउंट ओपन करायचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि मेन मुद्दा, नवीन अकाउंट कोणतं ओपन करायचं आहे, नवीन अकाउंट कुणाला ओपन करायचं आहे. आता नवीन अकाउंट का काढायचं आहे हे तर तुम्हाला समजलं आहे, कारण आता पहिल्याप्रमाणे एका क्लिकच्या माध्यमातून सर्वांना समान रक्कम वितरित केली जाणार नाही. अगोदर सर्वांना सरसकट 1500 मिळत होते, त्यामुळे एका बटनाच्या माध्यमातून सर्वांना पैसे ट्रान्सफर करण्यात येत होते. परंतु आता रक्कम वाढलेली आहे, काहींना कमी काहींना जास्त अशी रक्कम मिळत आहे, त्यामुळेच आता हा गोंधळ जो आहे तो निर्माण झालेला आहे. इथपर्यंत तुम्हाला माहिती झालेली आहे की अकाउंट का ओपन करायचं आहे, पण अकाउंट कुणाला ओपन करायचं आहे हा एक महत्त्वाचा आणि मेन मुद्दा आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना सरकारकडून सूचना नवीन अकाउंट ओपन करायचे आहेत का, तर नाही, लाभार्थ्यांना हे अकाउंट ओपन करायचं नाही. मग हे अकाउंट कुणाला ओपन करायचं आहे, तर राज्य सरकारच्या माध्यमातून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला सूचना आहेत. योजना निहाय स्वतंत्र अकाउंट ओपन करा, नवीन अकाउंट ओपन करा, सब अकाउंट ओपन करायचं आहे. म्हणजेच पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यामध्ये विधवा महिला ज्या असतील, इथं तुम्ही पाहू शकता श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी, दिव्यांग लाभार्थी, या लाभार्थ्यांना त्या त्या कॅटेगरीनुसार सब अकाउंट ओपन करण्याचे राज्य सरकारचे आदेश आहेत. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला दिव्यांगांसाठी सब अकाउंट वेगळं असणार आहे, त्याचबरोबर विधवा महिलांसाठी वेगळं अकाउंट असणार आहे आणि जे वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना सब अकाउंट वेगळं असणार आहे. त्याचबरोबर जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना देखील वेगळं अकाउंट का असणार आहे, तर यांना 2500 मिळत आहेत मागच्या महिन्यापासून आणि इतर लाभार्थ्यांना आता 1500 मिळत आहे. तर या गोष्टीमुळे ह्या संपूर्ण गोंधळ निर्माण झालेला आहे. नवीन अकाउंट तुम्हाला वैयक्तिक ओपन करायचं नाही, ते राज्य सरकार ओपन करणार आहे. त्या त्या कॅटेगरीच्या ट्रान्सफरसाठी, त्या त्या कॅटेगरीच्या योजनेसाठी, म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, ज्या वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत, विधवा महिला असतील, दिव्यांग व्यक्ती असतील, वृद्ध व्यक्ती असतील, तर या कॅटेगरीनुसार सब अकाउंट राज्य सरकारकडून ओपन करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत सामाजिक विशेष आणि न्याय विभागाला. तर अशा प्रकारची माहिती आहे. तुम्हाला वैयक्तिक अकाउंट ओपन करायचं नाही हा मुद्दा लक्षात आला असेल. नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो लवकरच ट्रान्सफर होईल. आणखीन या संदर्भात ऑफिशियल तारीख आलेली नाही, जशी तारीख येईल तशी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला न चुकता सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.